कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जगण्याचं मॅन्युअल असलेल्या भगवद्गीतेचा संदेश आत्मसात करून हजारो नाही तर लाखो जीवांचं कल्याण झालं. जगावं कसं हे सांगणारी गीता सर्वसामान्यांनाच नाही तर आपल्या सार्वजनिक जीवनात काही असामान्य करू पाहणाऱ्यांना सुद्धा कायम बळ देत असते, स्फूर्ती देत असते. अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची कहाणी ज्या व्यक्तीने गीतेचा संदेश आत्मसात करून स्वतःचा उत्कर्ष केला, ती व्यक्ती आहे आपल्या सगळ्यांची एक अत्यंत लाडकी अशी खेळाडू, भारताची एस शूटर अर्थात भारताची खेलरत्न Manu bhaker.
या धर्तीवरचं सर्वोत्तम ते वेचून आपल्यासमोर सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न Sumearth. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सम अर्थमध्ये.
मंडळी, Manu bhaker विषयी बोलतोय. हरियाणातल्या एका सामान्य कुटुंबात मध्यमवर्गीय समाजात ती जन्माला आली. मात्र तिचे आई वडील मोकळ्या विचारांचे असल्याने तिला सुद्धा स्वतःला शोधायची संधी खूप लवकर मिळाली. लवकरच तिला कळलं की शूटिंग हेच तिचं ध्येय आहे आणि एकदा ते लक्षात आल्यावर तिच्या वडिलांनी अजिबात वेळ न घालवता मनूला हवाली केलं ते एका उत्तम अशा द्रोणाचार्याकडे, अर्थात भारताचे माजी नेमबाज आणि उत्तम प्रशिक्षक असलेले जसपाल राणा यांच्याकडे. जसपाल राणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळताना मनूची नैसर्गिक प्रतिभा अक्षरशः उफाळून आली आणि तिने पदकांचा सपाटाच लावला. अवघ्या सोळाव्या वर्षी I S S F international स्पर्धेमध्ये मेक्सिकोमधलं विजेते पदक असो किंवा युथ ऑलिम्पिकमधलं पदक असो किंवा कॉमनवेल्थमधलं गोल्ड मेडल असो, मनूच्या यशाची पताका ही वरवरच चढत राहिली. मात्र सरळ रेषेने जाईल तर ते आयुष्य कसलं, नियती काहीतरी डाव टाकतेच आणि त्यातून आपल्याला काहीतरी कोडं कोडं घालते आणि हे कोडं आपण कसं सोडवतो यावर आपला पुढचा प्रवास अवलंबून असतो. मनूच्या आयुष्यात सुद्धा एक सेटबॅक आला, एक आव्हान आलं. झालं असं की दोन हजार वीस साल होतं आणि टोकियो ऑलिम्पिकचे पडघम वाजू लागले होते आणि मनूकडून सगळेच पदकाची अपेक्षा करत होते. मनूला तीन प्रकारात खेळायचं होतं, दहा मीटर इंडिव्हिज्युअल, दहा मीटर मिश्र आणि पंचवीस मीटर. मात्र जसपाल राणा तिच्या प्रशिक्षकांचं असं मानणं होतं की तिने तीन नाही तर दोनच श्रेणींमध्ये खेळावं, ते म्हणजे दहा मीटर. याचं कारण तो तिचा कम्फर्ट झोन आहे आणि ऑलिम्पिक सारख्या एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर अठराव्या वर्षी खेळताना तिला दडपण येऊ शकतं. मात्र जसपाल राणा यांची भूमिका ही मनूपर्यंत पोहोचली नसावी आणि त्यामुळेच मनूला जेव्हा कळलं की आपल्याला डावललं जातंय तेव्हा मनू आणि जसपाल राणा यांच्यात वादाची ठिणगी पडली. आणि त्यानंतर ऑलिम्पिक पूर्वीच्या एका स्पर्धेमध्ये पंचवीस मीटर श्रेणीमध्ये चिंकी यादव नावाच्या खेळाडूने मनूचा पराभव केला आणि मनू सकट तिच्या घरचे सर्व संतप्त झाले आणि मनूच्या आईने त्याच तिरमिरीत जसपाल राणा यांना एक मेसेज पाठवला, क्यों मिल गई खुशी, मिल गई शांती, आपका ईगो आपको मुबारक. आणि हा मेसेज जसपाल राणांना मिळाल्यावर त्यांना कळेच ना की काय चाललंय. ज्या मुलीच्या भल्याकरता आपण इतके झटतोय त्या मुलीच्या आईकडून असा मेसेज यावा ह्याचं त्यांना अत्यंत दुःख वाटलं आणि त्यांना संतापही आला. ते इतके चिडले इतके चिडले की त्याच तिरमिरीत त्यांनी तो मेसेज त्यांच्या टी शर्टवर प्रिंट केला आणि तो टी शर्ट अख्ख्या स्टेडियमभर फिरवला. झालं, आता मनू आणि जसपाल राणा हे एकत्र येणार नाहीत हे सगळ्यांकरता सिद्ध झालं. असो, टोकियो ऑलिम्पिक आलं. मात्र टोकियो ऑलिम्पिकमध्ये तीनपैकी एकाही श्रेणीमध्ये गोल्ड तर सोडाच, कुठलंही पदक मनूला मिळवता आलं नाही. यातल्या दहा मीटर श्रेणीमध्ये तर मनूचं पिस्तलच जाम झालं आणि तिला प्राथमिक फेरीतच गाशा गुंडाळावा लागला. या प्रचंड सेटबॅक नंतर मनू प्रचंड डिप्रेशनमध्ये गेली. ती एकटी एकटी राहायला लागली, तिचा कोंडमारा व्हायला लागला, पण तिला कळत नव्हतं यातून कसं बाहेर पडायचं. आणि इथे मनूला भेटली ती भगवद्गीता. श्रीकृष्णाने सांगितलेला जगण्याचा संदेश आत्मसात करत असताना मनूला हळूहळू लक्षात यायला लागलं की आपण जगतो म्हणजे काय. निष्काम कर्मयोग जास्तीत जास्त आत्मसात करून घेतल्यावर तिला लक्षात आलं की आपलं जीवन ध्येय काय आहे. आणि त्यानंतरच एक माणूस म्हणून शरीराच्या बाहेर पडून कुठेतरी कदाचित मनूने जे झालं त्याचं अत्यंत वस्तुनिष्ठ असं आत्मपरीक्षण केलं असावं आणि मग तिला कदाचित कळलं असावं की मे बी चुकलं ते आपलंच, आपले सर जसपाल राणा सांगत होते ते बरोबर असावं असं वाटून तिने मनाशी काहीतरी ठरवलं आणि इतका वाद झालेला असताना सुद्धा मनाचा हय्या करून तिने राणा सरांना फोन लावला. राणा सरांनीही फोन उचलला. त्यांच्यात बोलणं काय झालं माहीत नाही, मात्र दोघांचं पॅचअप झालं एवढं नक्की. मंडळी, हे पॅचअप झाल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये काय इतिहास घडला मी सांगायची गरज नाही. मनूने दोन पदकं एकाच ऑलिम्पिकमध्ये जिंकली, तो सुद्धा एक विक्रम होता. मात्र मंडळी, इथे मला स्वतःला त्या दोघांमध्ये झालेला पुन्हा झालेला समेट हा अत्यंत महत्त्वाचा वाटतो. याचं कारण हे दोघंही एकमेकांवर चिडले होते, एकमेकांवर भडकले होते आणि त्यामुळे दोघांचेही इगो तयार झाले होते. जसपाल राणा सुद्धा माजी खेळाडू, manu bhaker खेळाडू, जसपाल राणा प्रशिक्षक, मनू अत्यंत महत्वाकांक्षी आणि ह्यामुळे ह्या दोघांमध्ये जो बेबनाव झाला तो बेबनाव त्यांनी आपले इगो टिकवून ठेवले असते तर तो राहिला नसता. मात्र त्यांचे जे बोलणं झालं या बोलण्यामध्ये त्यांनी दोघांनी आपापले इगो बाजूला ठेवले हे स्पष्ट दिसतं आणि कुठेतरी गीतेच्या संदेशातूनच, निष्काम कर्मयोगाच्या संदेशातूनच मनूला हे गवसलं असावं. आणि जसपाल राणा यांचंही मोठेपण हेच की त्यांनी माफ करणारा मोठा असतो हेच तत्व आपल्या संस्कृतीचं तत्व राबवलं. ते दोघे एकत्र आले आणि एकत्र आल्यावर आता काय जे दिसतंय तो इतिहास आहे. मंडळी, मनूच्या यशाची गाथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अजून भरपूर यश ती मिळवेल सुद्धा. मात्र हे करत असताना भगवद्गीतेतला संदेश मनूला आणि जसपाल राणाला आणि एकूणच आपल्या देशाला कसा उपयोगी पडला हे गीतेच्या दृष्टिकोनातून बघण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न होता.
मंडळी, आमच्या Sumearth चॅनलचे विविध व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि हो, आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.